चुकीचं जाऊ नये. विरोधी पक्षाला सवय लागलेली आहे, खोटं बोल पण रेटून बोल.
आता
माझी विनंती आहे, जे जयंत भाई या ठिकाणी बोलले की गुजरातला प्रकल्प गेले, मंत्री महोदयांनी सांगितलं एकही प्रकल्प गेला नाही. त्याच्यामुळे खोटं महाराष्ट्रातील जनतेसमोर गुजरात गुजरात, एक प्रकल्प जात नाही आणि चित्र खोटं उभं करतात. माझी विनंती आहे की जर फॅक्ट नसेल तर त्या रेकॉर्डवरनं काढून टाका.
आता पुरे करा आता.
कालच कालच या सभागृहामध्ये मी जाहीर केलेलं आहे की तीन वर्षामध्ये या तीन वर्षामध्ये आम्ही ज्या काही सगळ्यांनीच मिळून दावोसच्या फेऱ्या केल्या किंवा दावोसचा दौरा केला, त्याच्यातले किती प्रकल्प महाराष्ट्रामध्ये आले, किती प्रकल्प गेले, याच्या बाबतीमध्ये देखील व्हाईट पेपर विधानसभेच्या अधिवेशनाच्या अगोदर, विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदर काढण्याचा निर्णय शासन म्हणून आम्ही घेतलेला आहे.
कळणार आहे
सहा महिन्यापूर्वी जो फॉक्सकॉनच्या बाबतीमध्ये व्हाईट पेपर काढला, त्याच्यानंतर कोणच काय बोललं नाही, फक्त ऐकून घेतलं आम्ही इकडे जाणार तिकडे जाणार. मी त्यावेळी देखील सांगितलेलं होतं की चार प्रकल्पांच्या बाबतीमध्ये पत्रकार परिषद घेऊन बोंबाबोंब करण्यापेक्षा.
सर. आणि तरी परत म्हणतात की आमची समाधान झालं नाही. तर मला हे पाहण्याचा अधिकार आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी परत परत सांगितलेलं आहे. बरं, दुसरं सन्मान ते तुम्ही ते तुम्ही ठरवा. तुम्ही आता कशाला बोलता उगाच, तो विषय नाहीये. हे पण लोकशाहीमध्ये जे योग्य असेल ते होतच असतं. चला, प्रश्न क्रमांक तेवीस हजार आठशे चौऱ्याहत्तर, पुढचा प्रश्न घेऊ द्या. तेरा मिनिटं झाली आहेत, खूप झाली आता. प्रवीण दटके.
तेवीस हजार तेवीस हजार आठशे चौऱ्याहत्तर.
सभापती महोदय, छापल्याप्रमाणे.
माननीय सभापती महोदय, हा महाराष्ट्रातल्या खेळाडूंचा प्रश्न आहे. मी जे चार प्रश्न.